जळगावातील रामदेव वाडीजवळ सतरा दिवसांपूर्वी अपघात झाला होता. या अपघातात चार जणांचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला. मात्र असे असतानाही या अपघातातील आरोपींना अद्यापही पोलिसांनी अटक केलेली नाही. मुंबईत उपचार घेत असल्याचं कारण देत आरोपी अद्यापही मोकाटच आहेत. विशेष म्हणजे या अपघातग्रस्त कारमध्ये गांजाच्या पुड्या आढळल्या आहेत. यातील दोघा संशयितांचं ब्लड सॅम्पल सतरा दिवस उलटूनही पोलिसांना अद्याप मिळालेलं नाही. या अपघातातील आरोपींमध्ये जळगावातील मोठ्या बिल्डरचा आणि नेत्याचा मुलगा असल्याने पोलीस गप्प बसले का, अशी चर्चा जळगावात आता रंगत आहे. जळगावच्या शिरसोली रोडवरील रामदेववाडी इथे सतरा दिवसांपूर्वी एक भीषण अपघात झाला होता. एक महिला आपली दोन मुलं आणि भाच्याला घेऊन दुचाकीवरून जात असताना एका सुसाट कारने दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी रामदेव वाडी गावातील जमावाने अपघातग्रस्त कारमधील दोघांना बाहेर काढले. कारमधील या दोघांनीही नशा केल्याचं दिसून आले, तर त्यांच्या गाडीत गांजाच्या पुड्या असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. मात्र सतरा दिवस उलटले तरी अद्यापही संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली नाहीये. आरोपी गेल्या सतरा दिवसापासून मुंबईतील एका रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यामुळे ते जसे बरे झाले तसं त्यांना लगेच अटक करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. मात्र या प्रकरणात महिलेचे कुटुंब आणि ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले असून आंदोलनाचा इशारा दिलाय.